नमस्कार मित्रांनो, G S I T सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, नवी मुंबई महानगरपालिकेची भरती आलेली आहे, त्याचबरोबर जी एम सी कोल्हापूरची देखील भरती आलेली आहे आणि आरोग्य विभाग नवी मुंबई या ठिकाणची देखील भरती सुरू आहे. या भरतीबाबतचे सविस्तर प्रश्न की जे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे आणि ते आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर मित्रांनो बघा, याच्यामध्ये तुम्हाला सर्व जे काही प्रश्न आहेत ते डिटेलमध्ये सांगितलेले आहेत, त्याचं विश्लेषण देखील डिटेलमध्ये केलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचे, म्हणजे तुम्हाला ही जी काही भरती आहे या भरतीची तयारी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेतलेली आहे. त्यासाठी मित्रांनो काय करायचे, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही मित्रांनो. आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर मित्रांनो सुरुवात करूया आपण आपल्या या आजच्या लेक्चरला. बघा, त्याच्यातील पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तुमचा तीस सेकंदाचा कालावधी देखील या ठिकाणी सुरू झालेला आहे. मित्रांनो तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं जे उत्तर आहे ते तीस सेकंदामध्ये कमेंट करायचं आहे. प्रश्न वाचून प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. तर प्रश्न बघा काय आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे मित्रांनो. इथं तर इथं आपल्याला काय विचारले, भारताचा राष्ट्रीय खेळ विचारलेला आहे. राष्ट्रीय खेळ कोणता आहे ते तुम्हाला कमेंटमध्ये तुमचं उत्तर कमेंट करायचं आहे आणि तुमचा तीस सेकंदाचा कालावधी या ठिकाणी संपलेला आहे. तर बघा, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे, तर भारताचा अधिकृतपणे कोणताही राष्ट्रीय खेळ नाही. बघा काय म्हटलेलं आहे इथं की भारताचा कोणताही अधिकृतपणे राष्ट्रीय खेळ नाही, मात्र बघा इथं काय म्हटलेलं आहे, मात्र हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ मानला जातो. काय केलं जातं, हॉकीला भारताचा राष्ट्रीय खेळ मानला जातो. भारताचा असा विशेष असा कोणताही राष्ट्रीय खेळ नाही, हे इथं लक्षात घ्यायचंय मित्रांनो. त्याच्यानंतर पुढे बघूया, हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ असण्याची कारणं काय असू शकतात. चला कमेंट करा, हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ असण्याची कारणं काय असू शकतील ते तुम्ही कमेंट करायचे मित्रांनो. तर बघा पहिलं कारण काय आहे, हा हॉकी हा भारतात सर्वाधिक लोकप्रिय खेळ आहे. काय आहे, भारतात सर्वाधिक लोकप्रिय खेळ आहे. त्याचबरोबर बघा, ऑलिम्पिक स्पर्धेत राष्ट्रीय संघाच्या सुरुवातीच्या यशामुळे हॉकीला भारताचा राष्ट्रीय खेळ म्हणून दर्जा मिळाला. बघा ज्यावेळेला ऑलिम्पिक स्पर्धा सुरू झाल्या त्यावेळेला राष्ट्रीय संघाच्या सुरुवातीच्या यशामुळे हॉकीला काय केलं जातं, राष्ट्रीय खेळ आहे म्हणून दर्जा मिळालेला आहे त्या ठिकाणी. बघा एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे छप्पन या काळात भारताने ऑलिम्पिक खेळामध्ये सलग सहा सुवर्ण पदकं जिंकलेले आहेत. तो कालावधी कोणता आहे, तर एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे छप्पन कालावधी नीट लक्षात ठेवा. एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे छप्पन या काळामध्ये भारताने सलग सहा सुवर्ण पदकं ऑलिम्पिक या खेळा या स्पर्धेमध्ये हॉकी या खेळासाठी मिळवलेली आहेत. त्याच्यानंतर हॉकी हा ऐतिहासिक महत्त्वाचा खेळ आहे असं मानलं जातं. आलं का लक्षात? हॉकी हा भारताचा का राष्ट्रीय खेळ आहे हे मानलं जातं? तर याची इथं तुम्हाला चार ते पाच कारणं दिलेली आहेत मित्रांनो, की राष्ट्रीय खेळ असण्याची काय कारणं आहेत ती नीट लक्षात ठेवायचे की भारताला राष्ट्रीय खेळ कोणताही असा निश्चित केलेला नाही, परंतु हॉकी मात्र खेळ हा मानला जातो. त्याला मान्यता दिलेली नाही परंतु तो खेळ मानला जातो. हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे असा. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न बघा, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? चला, तीस सेकंदाचा कालावधी सुरू झालेला आहे आणि प्रश्न तुमच्या समोर स्क्रीनवरती आहे. भारताची राष्ट्रीय नदी, चला भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे हे आपल्याला उत्तर कमेंट करायचं आहे मित्रांनो. गडबड करायची नाही, प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे. बघा, तीस सेकंदाचा कालावधी या ठिकाणी संपलेला आहे. तुम्ही प्रश्नांची उत्तरं निश्चितच दिली असेल. तर बघा, भारताचा राष्ट्रीय नदी कोणती? तर भारताची राष्ट्रीय नदी गंगा नदी आहे. कोणती आहे? गंगा नदी आहे, की ज्याला चार नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी घोषित केली. कधी घोषित केली भारताची राष्ट्रीय नदी? चार नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी. कोणी घोषित केली? पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी गंगा या नदीला चार नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी भारताची राष्ट्रीय नदी म्हणून घोषित केलेली आहे. गंगा नदीचे काही महत्त्व तुम्हाला इथं दिलेले आहेत. तर बघा, गंगा नदी ही हिमालयातून बंगालच्या उपसागरापर्यंत वाहते. कुठून वाहते? तर हिमालयातून बंगालच्या उपसागरापर्यंत गंगा नदी वाहते. गंगा नदीच्या मैदानाने भारतातील कृषीदृष्ट्या समृद्ध जललोढे मैदान तयार केलेले आहे. कोणतं मैदान तयार केलेलं आहे? जललोढे मैदान तयार केले आहे. गंगा नदीला बघा हिंदू धर्मात पवित्र नदी देखील मानली जाते. अतिशय पवित्र नदी अशी गंगा नदी आहे आणि हिंदू धर्मात या नदीला अतिशय महत्त्व आहे मित्रांनो. गंगा नदी लक्षावधी भारतीयांची जीवनदायिनी आहे. पुढे काय म्हटलेलं आहे गंगा नदीचं महत्त्व, की गंगा नदी ही लक्षावधी भारतीयांची जीवनदायिनी आहे. आलं का लक्षात गंगा नदीचे महत्त्व? गंगा नदीची इतर नावे काय आहेत? तर तिला काय म्हटलं जातं? गंगा नदीला भागीरथी नदी देखील म्हटलं जातं, त्रिपतगा नदी असं देखील म्हटलं जातं आणि जान्हवी नदी देखील असं म्हटलं जातं. गंगा नदीची नावे लक्षात आली का? कोणकोणती आहेत मित्रांनो? नीट लक्षात ठेवायचेत नावं देखील.
आता गंगा नदीची लांबी बघा किती आहे, पंचवीसशे पंचवीस किलोमीटर, दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर ही गंगा नदीची लांबी आहे. आणि गंगा नदीचे खोरे किती आहे, दहा लाख चौरस किलोमीटरपेक्षा जास्त गंगा नदीचे खोरे आहे. आलं का लक्षात? चला, गंगा नदीचे राष्ट्रीय अभियान कोणते आहे? गंगेची स्वच्छता करण्याचे राष्ट्रीय अभियान आहे. काय आहे? गंगेची स्वच्छता करण्याचे हे राष्ट्रीय अभियान आहे, हे लक्षात घ्यायचे मित्रांनो. चला, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? इथे तुम्हाला काय विचारलेलं आहे, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? चला पटपट उत्तर कमेंट करा मित्रांनो. तीस सेकंदाचा कालावधी देखील तुमचा सुरू आहे. तुम्ही तुमचं उत्तर आहे ते पटपट कमेंट करायचं आहे. भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? चला, याच्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती आपल्याला मिळणार आहे पुढे जाऊन मित्रांनो. तर बघा, तीस सेकंदाचा कालावधी संपलेला आहे. कोणता आहे? तर वटवृक्ष हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. कोणता वृक्ष आहे? तर वटवृक्ष हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. वटवृक्षाचे वैज्ञानिक नाव फिकस बेंगालेन्सिस आहे. वैज्ञानिक नाव काय आहे वटवृक्षाचे? फिकस बेंगालेन्सिस. आलं का लक्षात? वटवृक्ष हा भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे. काय आहे वटवृक्ष हा भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे. त्याच्यानंतर वटवृक्षाचे आपल्याला काही वैशिष्ट्य पाहायचे आहे. वटवृक्षाच्या फांद्या जमिनीला चिकटलेल्या असतात, त्यामुळे त्याला काय असतात, अनेक मुळे निर्माण झालेले असतात. काय असतं की वटवृक्ष आपण सर्वांनी पाहिलेला आहे, त्याची जे काही मुळं आहेत ते जमिनीपर्यंत पोचलेले असतात, जमिनीमध्ये पुन्हा गेलेले असतात, त्यामुळे त्या वृक्षाला भरपूर असे मुळं निर्माण झालेले असतात. वटवृक्षाच्या फांद्या अनेक खोड जोडलेले दिसतात. बघा, वटवृक्षांच्या फांद्यांना अनेक खोड जे आहेत ती खोड आपल्याला या ठिकाणी जोडलेली दिसतात. त्याचबरोबर हा मूळ भारतीय उपखंडातील आहे. वृट वटवृक्षाचा मूळ हा कशाचा आहे? तर भारतीय उपखंडातील आहे. त्याचबरोबर वटवृक्षाला वटवृक्षाचा उल्लेख पवित्र हिंदू ग्रंथामध्ये म्हणजेच भागवतगीतेत देखील करण्यात आलेला आहे. काय झालेलं आहे? वटवृक्षाचा उल्लेख जो आहे तो पवित्र हिंदू ग्रंथामध्ये म्हणजे भागवतगीतेत देखील करण्यात आलेला आहे. वटवृक्ष हा प्रचंड आणि व्यापक आहे. वटवृक्षाचं झाड बघितलं तर तुम्हाला कल्पना येईल की किती मोठं झाड असतं, त्यामुळे हा वृक्ष जो आहे तो प्रचंड आणि व्यापक आहे. भारताच्या विविधतेचे प्रतीक असलेल्या विविध प्रजातीचे पक्षी आणि प्राणी वटवृक्षावरती आपल्याला आढळतात. आलं का लक्षात? भारताच्या विविधतेचे जे प्रतीक आहे असे वेगवेगळ्या जातीचे प्राणी असतील, पक्षी असतील, ते आपल्याला वटवृक्षाच्या झाडावरती आढळून येतात.
चला पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे. तुमचा तीस सेकंदाचा कालावधी देखील या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर बघा, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? काय विचारलेलं आहे इथं आपल्याला? जलचर प्राणी. भारताचा आपल्याला जलचर प्राणी सांगायचा आहे. उत्तर मित्रांनो कमेंट करायचं आहे तुम्ही. चला पटपट उत्तर कमेंट करा. तुमचं जे उत्तर असणार आहे ते मित्रांनो तुम्ही कमेंट करायचं आहे तुमचं उत्तर. आणि तीस सेकंदाचा कालावधी या ठिकाणी संपलेला आहे. तर बघा, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? गंगा नदीतील डॉल्फिन हा भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. डॉल्फिनला दुसरं नाव काय आहे? सुसू असेही म्हटले जाते. काय म्हटलं जातं डॉल्फिनला? सुसू असेही म्हटले जाते. भारत सरकारने दोन हजार दहा मध्ये डॉल्फिनला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केलेला आहे. कधी घोषित केलं? दोन हजार दहा मध्ये डॉल्फिनला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केलेला आहे. आणि भारताचा राष्ट्रीय पक्षी हा डॉल्फिन आहे. बघा, हा कुठं आढळतो आपल्याला? गंगा नदीतील डॉल्फिन बद्दलची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आहे आणि हा जो प्राणी आहे तो प्राणी आपल्याला गंगा नदीमध्ये आढळतो. डॉल्फिन ब्रह्मपुत्रा, गंगा आणि त्याच्या उपनद्यांमध्ये आढळतो. कुठं आढळतो? ब्रह्मपुत्रा, गंगा आणि त्यांच्या ज्या काही उपनद्या आहेत या उपनद्यामध्ये डॉल्फिन हा प्राणी आढळतो. डॉल्फिन हा स्वच्छ आणि खारे पाणी दोन्हीमध्ये आढळतो. डॉल्फिन कुठं आढळतो? ज्या ठिकाणी स्वच्छ पाणी आहे आणि खारे पाणी आहे अशा ठिकाणी डॉल्फिन हा प्राणी आढळतो. डॉल्फिन पवित्र गंगेच्या शुद्धतेचे प्रतिनिधित्व करतो. काय करतो डॉल्फिन हा? पवित्र गंगेच्या शुद्धतेचं जे काय प्राणी आहे त्याचं प्रतिनिधित्व करतो. त्याचबरोबर डॉल्फिन केवळ शुद्ध आणि ताज्या पाण्यामध्येच जगू शकतो. आलं का लक्षात? डॉल्फिन कुठं जगू शकतो? शुद्ध आणि जे ताजे पाणी आहे त्याच्यामध्ये डॉल्फिन हा जगू शकतो. त्याचबरोबर डॉल्फिन संपूर्ण नदी परिसंस्थेच्या आरोग्याचे विश्वसनीय सूचक आहे. काय आहे? डॉल्फिन हा संपूर्ण नदी परिसंस्थेच्या आरोग्याचे विश्वसनीय सूचक आहे. आलं का लक्षात? भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे तो? पुढचा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे, पाचवा प्रश्न पाहायचा आहे आजच्या प्रश्न मालिकेतील. पाचवा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे. भारतातील एकूण राज्य किती आहेत? अतिशय सोपा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला मी विचारलेला आहे. तर भारतातील एकूण राज्य किती आहेत? आपल्याला भारताच्या राज्यांची संख्या माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. तीस सेकंदाचा कालावधी या ठिकाणी संपत आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो तुमचं उत्तर आहे ते पटपट कमेंट करायचं आहे. बघा, तीस सेकंदाचा कालावधी या ठिकाणी संपलेला आहे. भारतात एकूण किती राज्य आहेत? बघा, भारतात एकूण अठ्ठावीस राज्य आहे आणि याशिवाय आठ केंद्रशासित प्रदेश देखील आहेत. आलं का लक्षात? भारतात एकूण राज्यांची संख्या अठ्ठावीस आहे आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहे.
भारतातील केंद्रशासित प्रदेशांची यादी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे मी. अंदमान आणि निकोबार बेटे, त्याचबरोबर पुढचं आहे चंदीगड, दादर आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव दोन हजार वीसमध्ये याचं विलगीकरण करण्यात आलं. त्याच्यानंतर पुढचं आहे लक्षद्वीप, त्यानंतर बघा पुढचं आहे दिल्ली, राष्ट्रीय राजधानी क्षेत्र आहे दिल्ली हे, पुडुचेरी, त्याच्यानंतर आहे जम्मू आणि काश्मीर दोन हजार एकोणीसमध्ये केंद्रशासित प्रदेश म्हणून जम्मू आणि काश्मीरला घोषित करण्यात आले. त्याचबरोबर दोन हजार एकोणीसला पुन्हा अजून एक जे काय केंद्रशासित प्रदेश आहे त्याला घोषित करण्यात आलं, ते म्हणजे लडाख. लडाख दोन हजार एकोणीसमध्ये जम्मू आणि काश्मीरपासून लडाख हा वेगळा करण्यात आलेला आहे. आणि तेलंगणा हे भारताचे एकोणतीसावे राज्य बनले आणि ते कधी बनले बघा, दोन जून दोन हजार चोवीस रोजी हैदराबाद ही राजधानी असलेल्या तेलंगणा हे भारताचे एकोणतीसावे राज्य बनले. आलं का लक्षात मित्रांनो? बघा अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ अतिशय दर्जेदार आणि माहितीपूर्ण तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर त्याच्यासाठीचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्टमध्ये परीक्षेची तयारी करून घेत आहे. त्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.